हाय हॅलो, मी आरती. माझ्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज संध्याकाळचे वाजले होते 4 आणि या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही कपडे दिसतात ते. तर तब्येत ठीक नसल्यामुळं मागच्या आठवड्यात तर इथं कपड्यांचा घरामध्ये असा पसारा झाला होता. तर चला म्हटलं पसारा पण आवरावं आणि ब्लॉग पण बनावं. तर त्यासाठी इथं मग मी कपड्यांची आवरावरी करत होते. आणि तर अभि झोपलेला होता.
तर इथं बघा अभि झोपलेला आहेत. तर बघा 4 वाजले आहेत आणि अजून तो झोपलेला आहे. तर म्हटलं चला तो झोपला आहे तोपर्यंत आपले साफसफाई राहिलेले कामं करून घ्यावं म्हटलं, कारण की तब्येत ठीक नसल्यामुळं घरामध्ये कपड्यांचा एवढा पसारा झालेला की खूपच. तर म्हटलं चला तर थोडंसं आवरून घ्यावं. तर बघा किती पसारा झालेला आमच्या घरात.
आणि इथं बघा मी शोकेश आवरून घेत होते. तर सगळ्यात अगोदर खालचा कप्पा आवरत होते, कारण की खालच्या कप्प्यामध्ये रेग्युलर यूजसाठी कपडे असतात. आणि त्यात तर बघा अभि लगेच उठून बसला होता आणि त्यात माझं लक्षच नाही त्याच्याकडे की उठलेला आहे म्हणून. उठून मग गेला बाहेर तो. तर उठून 2 मिनटं लगेच फ्रेश होत नाही तर बसतो. तर म्हटलं तोपर्यंत आपण पटपट कामं उरकून घ्यावी. तर मग मी इथं कपड्यांच्या घड्या घालत होते. तर खरंच तब्येत ठीक नसल्यामुळं की काय करू वाटतच नाही. आणि 8 दिवसामध्ये घरामध्ये एवढा पसारा झाला होता की खूपच. आणि खरंच घर पण छोटं असल्यामुळं सगळं कपड्यांसाठी खूप असं हे करायला लागतं ॲडजस्टमेंट, इकडं ठेवा तिकडं ठेवा. घरात माणसं 3 असता आहेत पण कपडे एवढे आहेत की खूपच. त्यामुळं मग म्हटलं चला आज ब्लॉग पण बनवावं. आणि तसं तरी इथं खाली झाले होते खालचे कपडे तयार करून. तर म्हटलं आता वरती साड्यांच्या घड्या घालाव्या. तर साड्यांना पण असतात, तर साड्यांच्या घड्या घालायचा मला खूप कंटाळा येतो, त्यामुळे मी आपलं असंच ठेवत असते. आणि मग एकदाच नंतर खूप अशी फजिती होत असते. तर इथं बघू शकता बाकी सगळ्यांच्या साड्यांच्या घड्या घालून झाल्या होत्या आणि इथं व्यवस्थित मी अशा लावून दिलेल्या होत्या.
बघितलं का ही आळशी झोप झाली खंपी झोप झाली. जरा पण कामावर नाही, काम उरकायला लागले का लगेच त्याला त्याची लगेच झोपून जाते, हा ना मा. तर चला आता त्याचं आवरते, त्याला दूध वगैरे देते आणि मग तुमच्यासोबत बोलते. दूध प्यायचं ना ना? हां, ब्लश नाही करायचा का? ब्लश किती झोपला आज? हां, किती झोपला?
तर चला आता त्याला फ्रेश करते.
तर बघा इथं 5 वाजले होते आणि 5 वाजता माझी चहाची तयारी चालू होती आणि अभि पण फ्रेश झाला होता. तर म्हटलं त्याला पण दूध द्यावं आणि मग मी पण चहा ठेवावं. तर मी एका साईडला इथं दूध ठेवलं होतं गरम करायला आणि एका साईडला चहा करून घेत होते. आणि एक तुम्हाला सांगायचं म्हटलं की तर आमच्यासमोर बघा इथं गार्डन आहे माझं छोटंसं आणि त्या गार्डनमध्ये मस्त असे गवती चहा लावलेले आहे. तर बघू शकता किती छान आहे गवती चहा आणि चहामध्ये खूप छान लागते गवती चहा टाकले की चहाची टेस्ट खूपच छान येते. त्यामुळं मग मी इथं मस्त ताजी ताजी तोडून आणली आणि मस्त चहामध्ये टाकली होती. तर कुणाकुणाला आवडते गवती चहाची चहा तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर इथं अभिचं दूध गरम झालं होतं, मग अगोदर त्याला दूध दिलं आणि इथं मस्त चहा पण उकळला होता. बघू शकता तुम्ही मस्त असे चहाला वास तर खूप येत होता गवती चहाचा, तुम्हाला काही येणार नाही. तुम्ही पण आपला एकदा गवती चहा टाकून चहा बनवून बघा, खरंच खूप टेस्टी लागतो. तर मला तर खूप आवडतो. त्यानंतर इथं अभिला पण दिलेला दूध आणि मग त्यानंतर मी पण चहा घेतला आणि मस्त असं दोघांनी चहा पिऊन घेतला, कारण की चहा बिगर चहा आपला चहा म्हणजे फेवरेट आहे. तर त्यानंतर दोघांचा चहा पिऊन झाला. मग अभि इथं बसला होता होमवर्क करायला, तर तो होमवर्क करत होता. तर तोपर्यंत म्हटलं चला आता आपण स्वयंपाक करून घ्यावं. आणि इथं चालू होतं त्याचं ओरल घेत होता. तर बघू शकता तुम्ही लर्न करत होता तो. तर म्हटलं चला तो अभ्यास करतोय तोपर्यंत एका साईडला आपण स्वयंपाकाची तयारी करावं. तर आज भाजीमध्ये आज शापूची भाजी बनवणार होतो, चपात्या, बटाट्याची भाजी आणि भाकरी असे आज 4 आयटम बनवणार होतो. आणि आज काय डाळ भात काय नव्हता बनवायचा, तर त्यामुळे म्हटलं बनवून घ्यावं. तर मग सगळ्यात अगोदर मी भाजी स्वच्छ करून भाजी चिरून मस्त पैकी अशी करून घेतलेली आहे. आणि मध्ये मध्ये अभिचं चाललेलंच होतं, मम्मा मला हे सांग, मम्मा मला ते सांग. आणि संध्याकाळची वेळ होती त्यामुळं खूप फजिती होती, हे स्वयंपाक करायचं, त्याचा अभ्यास घ्यायचा. आणि त्यामुळं मग इथं मी भाजी बनवून भाजी शिजून कापून घेत होते अगोदर. सगळ्यात पहिले म्हटलं भाजी टाकून घ्यावी आणि मग हे करावं बाकीचं. तर मग इथं माझी भाजी कापून झाली होती आणि मस्तपैकी मी इथं भाजी टाकून घेतली. तर बघू शकता एकदम साध्या सिंपल पद्धतीने अशी भाजी बनवलेली होती. तर तुम्ही कशी बनवता, तर आम्ही तर अशीच बनवतो. तर इथं बघू शकता एकदम साध्या सिंपल पद्धतीनं अशी भाजी बनवलेली होती शापूची. आणि त्यानंतर मग मी चपात्या बनवल्या, भाकर बनवली एक आणि चपात्या बनवल्या आणि बटाट्याची भाजी पण बनवलेली. तर अभि पण अभ्यास चालू होता त्यामुळे मग जास्त मी व्हिडिओ काय घेतला नाही, जास्त घाई झाली होती. तर आजचा व्हिडिओ एवढाच, कारण की अभिचा अभ्यास घ्यायचा होता, खूप अभ्यास होता त्याला. तर आजचा व्हिडिओ इथंच. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि फायनली इथं भाजी ताट रेडी होतं. तर चला भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.